ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजी शहर आणि परिसरातील 21 शाळांची दहावी निकालात शंभरी, गुणवत्तेत यंदाही विद्यार्थिनींचे अव्वल स्थान. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या दहावी SSC परीक्षेतील यशाची परंपरा शहर व परिसरातील शाळांनी यंदाही कायम राखली. यंदा इचलकरंजी शहर व परिसरातील 20 विद्यालयांचा निकाल 100% लागला. गुणवत्तेत यंदाही विद्यार्थिनींनी अव्वल स्थान मिळवले.
100% निकाल लागलेल्या शाळांमध्ये इचलकरंजीतील इचलकरंजी high school, English medium high school Rajwada, modern high school, Jawahar high school, Saraswati high school, Urdu high school, Manere high school, Mathura high school, Sai English school, Nakoda Hindi high school, Rambhau Jagtap high school, Disha English medium, Shri Balaji English medium, unique high school, Galaxy school व ज्युनियर कॉलेज, तर अनस English school Kabnur, Indo kids Kabnur, Kabnur high school, Venkateshwara high school Kabnur, तर बिशप इंग्लिश स्कूल तारदाळ आणि सन्मती विद्यालय आणि कोरोची हायस्कूल, किसनराव आवळे माध्यमिक विद्यालय यांचा समावेश आहे. तर गोविंदराव हायस्कूल 92.83%, व्यंकटराव हायस्कूल 99.54%, डॉक्टर बापूजी साळुंके high school 86.97%, night high school 66. Girls high school 92.50%, Shrimant Gangamai girls high school 98.80%, national high school 98.73%, Shahu high school 98.3%, Antarbharati Vidyalaya 94.30%, Tarabai girls high school 95.45%, new high school 92.19%, Mayur girls high school 93.61%, Tatyaso Musale Vidyalaya 97.52%, Shahapur high school 94.17%, Ashoka high school 93.50%, Hiraram girls high school 95.83%, Bharati high school 96%, Jesus high school 98.80%, new English school Kabnur 96.15%, the new high school Chandur 91.66%, Khotwadi high school 99.37%, Panchsheel high school 90.90% आणि रत्नदीप हायस्कूल 98.54% या शाळांनी निकालात विशेष प्रावीण्य नोंदवलं आहे. दुपारी 1 वाजता निकाल जाहीर होताच तो पाहण्यासाठी नेट कॅफेवर विद्यार्थी विद्यार्थिनींसह पालकांनी गर्दी केली होती. निकाल ऐकल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.